मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथल्या मयुरी देशमुख यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. या मुलाखतीचा विषय आहे जमिनीमध्ये कर्बसंचयन करणे आणि मातीचा आरोग्य सुधार. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथल्या मयुरी देशमुख मॅडम आलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, दरवर्षी आपण 5 डिसेंबर हा दिन जागतिक मृदा दिन म्हणून साजरा करतो आणि या माध्यमातून आपण मातीविषयी, तिच्या आरोग्याविषयी जनजागृती करत असतो. माती आणि पाणी हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. त्याशिवाय आपण जगूच शकणार नाही, म्हणून मातीला जतन करणं हे खूप गरजेचं आहे. या मृदा दिनाच्या निमित्तानं आपण अनेक विषयांवर चर्चा करतो. असाच एक विषय आपण आज इथं घेणार आहोत, जमिनीमध्ये कर्बसंचयन आणि मातीचं आरोग्य सुधार या विषयावरती मयुरी देशमुख मॅडम यांच्याशी चर्चा करूयात. मॅडम, आपलं स्वागत आहे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बांधवांनो. नुकताच 5 डिसेंबरला जागतिक मृदा दिन हा पार पाडलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हा दिवस साजरासुद्धा केलेला आहे. आणि दरवर्षी आपण या दिनानिमित्त एक संकल्पना घेऊन येत असतो. तर तसंच संकल्पना आपण यावर्षीसुद्धा 2024मध्ये सुद्धा आणलेली आहे. तर ती म्हणजे मातीची मोजणी, निरीक्षण आणि व्यवस्थापन करून मातीची काळजी घेणे. तर या प्रत्येक संकल्पनेतून आपण दरवर्षी आपल्या मृदेला जतन करण्याचं काम करत असतो. तर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपण मृदा दिनानिमित्त अनेक विषयावरती चर्चा करत असतो व त्या अनुषंगाने मातीचे आरोग्य जपण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो. असाच एक मातीच्या आरोग्याचा विषय म्हणजे जमिनीमध्ये कर्बसंचयन करणे आणि मातीचे आरोग्य सुधार या विषयावरती आपण आज बोलणार आहे. तर गेल्या काही काळापासून विविध कारणामुळे हवामानात खूप बदल घडून आलेले आहेत आणि त्याचे दुष्परिणाम आपण आज बघत आहे. पृथ्वीचे तापमान वाढत आहे, हानिकारक हरितवायू उत्सर्जित होत आहे आणि लोकसंख्या वाढ, वृक्षतोड आणि वाहतूक हे त्याच्यात काय करत आहे की भर घालत आहे. आणि या सर्व बाबींमध्ये कृषी क्षेत्राचा देखील मोठा वाटा आहे. पिकांचे अवशेष जाळणे, तीव्र मशागत करणे, खत व कीटकनाशकांचा अतिरिक्त वापर करणे हे सर्व कार्बन डायऑक्साईड व मिथेन यासारख्या हरित वायूंचे प्रमुख स्रोत आहेत आणि हे वायू वातावरणात मिसळत आहेत आणि हवामानात बदल होत आहे आणि याच्यामुळे होत असं आहे की पृथ्वीचं सुद्धा तापमान वाढत आहे आणि जमिनीचं सुद्धा आरोग्य खराब होत आहे.
मग मॅडम, यावरती उपाय काय सांगाल आपण?
यावरती एक अगदी सोपा पण एक महत्त्वाचा उपाय म्हणजे की जमिनीमध्ये कर्बसंचयन करणे.
कर्बसंचयन, पण कर्बसंचयन म्हणजे काय?
बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो किंवा मग सामान्य व्यक्तीला सुद्धा असा प्रश्न पडतो की कर्बसंचयन ही काय संकल्पना आहे. तर कर्बसंचयन ही काही खूप मोठी संकल्पना नाही आहे, फक्त याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर कर्बसंचयन म्हणजे वातावरणामध्ये जो कार्बन डायऑक्साईड उपलब्ध आहे तो जमिनीत दीर्घकाळासाठी साठवून ठेवणे, याला आपण कर्बसंचयन म्हणतो. आणि या प्रक्रियेमध्ये काय होतं की जमिनीमध्ये आणि जमिनीवर कर्बाचे प्रमाण विविध स्रोतांमधून वाढवले जाते आणि त्यामुळे जमिनीमधला कार्बन डायऑक्साईड हा वाढत जातो, त्याला आपण कर्बसंचयन म्हणतो.
बरं, मग हे कर्बसंचयन कसं करावं याबद्दल आपण आपल्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन कराल?
नक्कीच मॅडम. जमिनीमध्ये जर कर्बसंचयन आपल्याला जर वाढवायचं असेल तर जमिनीमध्ये सुधारित कृषी व्यवस्थापन पद्धतीचा आपण अवलंब करायला पाहिजे. तर याच्यामध्ये बरेचसे पर्याय आहेत किंवा उपाय आहेत ज्याच्यामध्ये आपण कर्बसंचयन वाढवू शकतो किंवा जमिनीमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढवू शकतो. सगळ्यात पहिला जो पर्याय आहे किंवा उपाय जो आहे तर तो आहे जमिनीमध्ये शून्य मशागत करणे. यंत्राच्या साहाय्याने जमिनीची खोल मशागत केल्यामुळे काय होतं की जमिनीचा पोत हा खराब होत आहे. जमीन ह्या जास्तीत जास्त कॉम्पॅक्ट बनत आहे, कारण आपण हेवी मशिनरी त्याच्यावरती वापरत आहे. अवजड वाहनं जर आपण वापरली तर जमिनी ह्या कडक बनत आहेत आणि टणक बनत आहे. मग सोबतच जर जमिनीत असलेला जो कार्बनचा जो साठा आहे तर सोबतच काय होत आहे की जमिनीत असलेला कार्बनचा जो साठा आहे तो सुद्धा कमी होत आहे. मग यासाठी पर्याय काय आहे? तर नांगरणी जर आपण पूर्णपणे टाळली किंवा जर शून्य मशागतीचा जर आपण अवलंब केला तर जमिनीमध्ये कार्बनचं संचयन हे वाढतं आणि जो कार्बन जमिनीमध्ये आहे तो हवेमध्ये न निघून जाता तो जमिनीमध्ये तसाच साठून राहतो आणि याच्यामुळे कर्बसंचयनाला बरीचशी मदत होते. यानंतरचा पर्याय किंवा उपाय म्हणजे आंतरपीक व पीक पद्धतीत बदल करणे. काय होतं की शेतकरी बऱ्याचशा भागामध्ये असं निदर्शनास येतं की शेतकरी एकामागून एक एकच सतत एकच पीक घेत राहतात. तर याच्यामुळे काय होतं की जमिनीमधली जी जैवविविधता आहे ते ही कालांतराने हळूहळू कमी होत आहे. तर ही जर आपल्याला टिकवायची असेल तर पीक पद्धतीमध्ये दरवर्षी बदल करणं गरजेचं असतं. आता यामुळे काय होतं की जर आपण दरवर्षी जर पीक पद्धतीमध्ये बदल घेत राहिलं किंवा मग आंतरपीक पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढत जाते आणि जमिनीमध्ये जेवढे उपयुक्त जीवाणू वाढतील तर तेवढा जमिनीमध्ये कार्बन डायऑक्साईडचं सुद्धा प्रमाण वाढतं आणि त्या जीवाणूंच्या माध्यमातून त्यांचा वापर सुद्धा होतो. त्याच्यानंतर तिसरा जो पर्याय आहे तो आहे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. आज जर आपण असं म्हणत असणार की तुम्ही पूर्णतः सेंद्रिय खताचा वापर करायला पाहिजे, सेंद्रिय पद्धतीने शेती करायला पाहिजे, पण आजच्या घटकेला अगदी आजच्या तारखेला ह्या गोष्टी शक्य होणार नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो की रासायनिक खतांचा जो वापर आहे, जो बेसुमार वापर आपण करत आहे, तो हळूहळू जर आपण कमी करत गेलं तर याच्यामधून सुद्धा आपल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला साध्य होतील आणि जमिनीचं आरोग्य सुधारता येईल. आणि काय होतं की युरिया झालं, अमोनियम नायट्रेट झालं, यासारखा रासायनिक खतांचा आपण जर अतिरिक्त वापर केला तर याच्यामधून काय होतं की आर्सेनिक, पारा यासारखे हानिकारक धातू आणि कार्बन डायऑक्साईड वातावरणात मिसळत जातो आणि मग हा जर कार्बन डायऑक्साईड वातावरणात मिसळत गेला तर हा वायूचं प्रदूषण करतो आणि जमिनीचं आरोग्यसुद्धा खालावत जातं. मग काय करायचं तर रासायनिक खताऐवजी सेंद्रिय खताचा जास्तीत जास्त वापर करावा आणि सोबत रासायनिक खतांचा वापर असा करावा की जेवढं जमिनीला आवश्यक आहे, माती परीक्षणातून जे आपल्याला निदर्शनास येतं तर जेवढं आवश्यक आहे तेवढंच रासायनिक खताचा आपण तिथे वापर करावा आणि त्याला सोबत आणि त्याच्या जोडीला आपण सेंद्रिय खताचा सुद्धा तेवढाच वापर करावा. मग आता सेंद्रिय खतांमध्ये आपण काय काय वापरू शकतो? सेंद्रिय खतांमध्ये आपण शेणखत झालं, गांडूळ खत झालं, ॲझोस्पिरियम झालं, मायकोरायझा झालं, ॲसिडोबॅक्टर झालं, जीवामृत, निंबोळी पेंड अर्क किंवा मग निंबोळी अर्क यासारखी जी जैविक खते आहेत तर ही जर आपण रासायनिक खतांसोबत जर वापरली तर जमिनीचं आरोग्यसुद्धा सुधारतं आणि त्याच्यानंतर जर हिरवळीची खतं आपण याच्यासोबत जर वापरली तर त्याच्यामधून सुद्धा कर्बसंचयनामध्ये वाढ होते आणि जमिनीचं पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे तर ती रासायनिक खतांमुळे अजून वाढते. तसंच हिरवळीच्या खतांमुळे जमिनीवर एक आच्छादन तयार होतं आणि त्याच्यामुळे जमिनीचं तापमान नियंत्रणास सुद्धा मदत होते. रासायनिक खते वापरत असल्यास रासायनिक खताची खत वापराची कार्यक्षमता वाढवणे गरजेचं आहे. कारण जर खताची कार्यक्षमता वाढवणे म्हणजे काय, तर पिकांना दिलेली खत मात्रा पिकाकडून जास्तीत जास्त शोषली जाऊन पिकाचे अधिक उत्पादन वाढवणे म्हणजे खताची कार्यक्षमता वाढवणे. मग आता कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपल्याला काय काय पर्याय करायला पाहिजेत, काय उपाय करायला पाहिजेत? तर कार्यक्षमता जर आपल्याला वाढवायची असेल तर जमिनीमध्ये अशी खते द्यायची की जी पुरेपूर पिकांना वापरता येतील. जसे की जर आपण खते ही लिक्विड फॉर्ममध्ये जर दिली तर मग आपण अशा पद्धतीने आपण जर खते दिली तर काय होतं की ती पिकांना चांगल्या प्रकारे शोषल्या जातात. त्याच्यानंतर माती परीक्षण करून शिफारस केलेली खत मात्रा जर आपण जमिनीमध्ये दिली तर अतिरिक्त खतांचा वापर आपण टाळू शकतो. त्याच्यानंतर खतांचा जर आपण संतुलित वापर केला तर त्याच्यामध्ये सुद्धा जमिनीमध्ये अतिरिक्त जी खते जातात आणि त्याच्यापासून जी हानी होते तर ती सुद्धा आपल्याला कमी करता येते. त्याच्यानंतर आपण वरती जसं आपण बघितलं की युरियाचा जर आपण अतिरिक्त वापर केला तर विविध प्रकारचे हानिकारक वायू आणि धातू जमिनीमध्ये जातात. तर नत्राची जी मात्रा आहे तर ती आपण विभागून द्यायला पाहिजे, जेणेकरून नत्र हा हवेमध्ये निघून जाणार नाही आणि पुरेपूर याचा पिकाला वापर सुद्धा होईल. त्याच्यानंतर जमिनीमध्ये जर पुरेसा ओलावा असेल तर तेव्हाच जर आपण रासायनिक खते दिली तर ती सुद्धा पिकांना चांगल्या प्रकारे त्यांचं शोषण करता येतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामधून मग बरीचशी अन्नद्रव्ये पिकांना मिळतात. त्याच्यानंतर मग एक आपण बघितलं की जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असायला पाहिजे, तर जमिनीमध्ये कर्बसंचयनामध्ये पाणी व्यवस्थापनावर सुद्धा आपल्याला तेवढाच भर द्यायचा आहे. ते पाणी व्यवस्थापन करायचं म्हणजे काय, तर जमिनीमध्ये तुम्ही अतिरिक्त पाणी देऊ नका. या उलट तुम्ही ठिबक सिंचनद्वारे जर जमिनीला पाणी दिलं तर पाण्याची सुद्धा बचत होते, जमिनीची धूप सुद्धा कमी होते आणि जमिनीमध्ये ओलावा सुद्धा टिकून राहतो. आणि त्याच्यानंतर जी पिकाचे अवशेष असतात तर त्याचा आच्छादन म्हणून जर वापर केला तर जास्तीत जास्त कार्बन हा जमिनीमध्ये साठवला जातो. आणि त्याच्यानंतर एक शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे की पीक अवशेषाचे व्यवस्थापन सुद्धा कर्बसंचयनात महत्त्वाचे आहे. तर पीक काढल्यानंतर पिकाचे जे अवशेष आपल्याकडे उरतात तर काय करतात की शेतकरी ऊस, भात आणि गहू यासारखी जी पिकांचे अवशेष आहे तर ती सर्रास जाळून टाकतात. तर ती जाळून टाकल्याने काय होतं की हवेमध्ये कार्बन डायऑक्साईड मिसळतो, जमिनीचं आरोग्य खराब होतं, जमिनीच्या सूक्ष्मजीवांवरती त्यांचा सुद्धा परिणाम होतो. तर याऐवजी जर ही पिके आपण जमिनीत जर गाडली, म्हणजे जेवढा काही पालापाचोळा, काडी कचरा आहे तो जर आपण जमिनीमध्ये गाडला तर काय होतं की त्याच्यावरती सूक्ष्मजीवांचं एक अधिवास सुद्धा वाढतो आणि जमिनीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय कर्बाचं सुद्धा प्रमाण वाढतं. तर अशा प्रकारे आपण जमिनीत कर्बसंचयन करू शकतो आणि जमिनीचं आरोग्य सुधारू शकतो. तसेच पर्यावरणाचा ऱ्हास सुद्धा आपण टाळू शकतो आणि खऱ्या अर्थाने आपण मृदा दिनाचे सार्थक करू शकतो.
नक्कीच मॅडम. मॅडम, आता जाता जाता आपल्या या जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं आपण आपल्या शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
जागतिक मृदा दिन जसा आपण दरवर्षी साजरा करतो तसंच एक ध्येय जर आपण मातीच्या आरोग्याविषयी जर आपल्या डोळ्यासमोर ठेवलं तर नक्कीच ज्या जमिनी खराब होत चालल्या आहे तर त्या टिकवून ठेवण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी आपणच प्रयत्न करून आपल्या येत्या भविष्यामध्ये आपल्या पिढीच्या हाती एक सुधारित जमीन आणि एक आरोग्यदायी जमीन आपण त्यांच्या हातात देऊ. तर यासाठी मला शेतकऱ्यांना एक असं आवाहन करायचं आहे की आपण आजच्या चर्चासत्रामध्ये ज्या विषयांवरती आपण आज चर्चा केली आणि जे पर्याय आपण जमिनीच्या आरोग्यासाठी सांगितले किंवा कर्बसंचयन करायसाठी सांगितले तर त्या सर्व पर्यायांचा अवलंब शेतकऱ्यांनी आवर्जून करावा आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याच कार्यपद्धतीमध्ये थोडासा सुधार करून आपण जमिनीचं आरोग्य सुधारू शकतो. हेच मला या आज मृदा दिनानिमित्त शेतकऱ्यांना एक सांगायची इच्छा आहे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद मॅडम. आज आपण इथं आलात आणि जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं आपल्या शेतकरी बांधवांना हे खूप छान मार्गदर्शन केलं. नक्कीच याचा त्यांना फायदा होईलच. आकाशवाणीच्या वतीनं आणि समस्त शेतकरी बांधवांच्या वतीनं आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आताच आपण कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथल्या मयुरी देशमुख यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या मुलाखतीचा विषय होता जमिनीमध्ये कर्बसंचयन करणे आणि मातीचा आरोग्य. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण